बाहेर आईस्क्रीमच्या गाडीची घंटी वाजली की पटकन मुलं पैसे गोळा करायला सुरुवात करतात आणि तीच आईस्क्रीम जर घरी बनवायचा जर प्रयत्न केला तर बनत नाही. आणि बऱ्याचदा प्रयत्न करून सुद्धा जर ही आईस्क्रीम अशी जमत नसेल ना तर इथे ना छोट्या छोट्या टिप्स असतात, त्या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही आहे ना लक्षात ठेवून ही आईस्क्रीम जर केली ना तर बाहेरच्यापेक्षा सुंदर घरामध्येच आईस्क्रीम करू शकता. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण बाहेर मिळते तशी कुल्फी. तर त्यासाठी ना इथं फुल फॅट म्हशीचं दूध घेतले. म्हशीचं दूध तापवत असताना, आईस्क्रीम करताना, कुल्फी करताना ना पसरट भांड्याचा वापर करायचा आहे आणि या दुधाला ना आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. ही दूध आहे ना मी आता ठेवणार आहे गॅसवर गरम करायला. हे बघा, दुधाला ना एक उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर ना आपल्याला यामध्ये घालायचंय. इथं घेतलंय हे केसर. केसरने ना अगदी बाहेर जशी मिळते ना सेम तशीच लागते. एक 5-6 काड्या घालून घ्यायच्यात केसरच्या, रंग आणि सुगंध छान येतो म्हणून. त्याला एक उकळी काढून घेऊया परत. आणि हे दूध आहे ना फक्त आपल्याला 5च मिनिटं आटवून घ्यायचंय, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त मेहनत सुद्धा नाही. तर बघा, दुधामध्ये ना असं चमचा घालून ठेवला ना आणि तुम्ही कोणतंही काम करू शकता. त्यामुळे काय होतं, दूध उतू तर जात नाही, शिवाय ना साई आहे ना जी चमच्याला जमा होते, भोवती जमा होते, ती अगदी पटकन अशी आपल्याला दुधामध्ये मिक्स करता येते. आणि ही साई जी जमते ना ही यामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायची. त्याच्यामुळे काय होतं, हे दूध आहे ना चांगलं अजून घट्टसर होत जातं. अजून आपल्याला एक 5 मिनिटं हे दूध चांगलं आटवून घ्यायचंय. आता ना इथं बघा दूध आटायला ठेवणार आहे मी, म्हणजे अजून आता 3 मिनिटं झालीत. तर दूध कढायला ठेवल्यापासून ते आतापर्यंत टोटल 7 मिनिटं झालेली आहेत. आता ही दूध आहे ना आपण असंच ठेवायची आणि पुढची तयारी काय करायची ती बघूया. इथं ना 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलाय मी. जर तुम्ही कॉर्नफ्लॉवर जर घालायचा नसेल ना तर तुम्ही कस्टर्ड पावडर सुद्धा घालू शकता, त्याने कलर आणि सुगंध छान येतो. तर हे चांगलं आहे ना दुधामध्ये मिक्स करून घ्यायचंय. आणि हे दूध जर म्हणाल ना तर रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलंय मी. थंड दुधामध्ये कस्टर्ड मिसळला ना, मिक्स केला म्हणजे ना त्याच्या गुठळ्या होत नाहीत. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. तर आता हे साईडला ठेवूया आणि आपण आपल्या दुधाकडे वळूया. तर बघा, दुधामध्ये असा चमचा ठेवल्यामुळे ना साई किती जमा झाली आहे ती, आणि अशी साई आली ना तर दूध चांगलं घट्टसर होतं. आणि ही साई आपल्याला ना यामध्येच मिक्स करून घ्यायची.
बाजूची सगळी साई यामध्ये मिक्स करून घालायची. आता जे आपण कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण केलं होतं ना ते मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. थोडं थोडं, अगदी थोडं थोडं घालायचंय. एकदम घातलं ना तर काय होतं, गुठळ्या होतात. आणि बघा कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण घातल्यानंतर आहे ना दूध चांगलं घट्टसर झालेलं आहे. आता हे दूध आहे ना आपल्याला असंच साईडला ठेवायचंय आणि पुढची तयारी काय करायची ती बघूया. तर बघा दूध आहे जे आपण मिश्रण केलं होतं ना दुधाचं, दूध साईडला ठेवलंय आणि आता आपल्याला इथं करायचंय तर कॅरमल बनवायचंय. त्यासाठी ना इथं बघा 1 कप साखर घेतली आणि ही साखर आहे ना आपल्याला अशी पसरून घालून घ्यायची. छान अशी पसरून घेतली ना तर साखर पूर्ण छान मेल्ट होती. नाहीतर मग काय होतं, साखरेचा आहे ना करपट करपट वास येतो. आणि कॅरमल आहे ना शक्यतो लो हीटवर करायचं, फास्ट गॅसवर कॅरमल करायचं नाही, नाहीतर करपट करपट कॅरमलचा वास येतो. ते बघा साखरेतून आहे ना पाणी छान असं रिलीज व्हायला सुरुवात झाली. जोपर्यंत साखरेमध्ये पाणी येत नाही ना तोपर्यंत ना साखरेला टच करायचा नसतो. आणि ही सगळी प्रोसेस आहे ना लो हीटवर करतेय मी. तर बघा यातनं आहे ना साखर चांगली अशी कॅरमल झाली आहे आणि जो साखर चांगली कॅरमल व्हायला लागली ना मग साखर अशी हलवून घ्यायची आहे. तर बघा काही मिनिटात आहे ना साखर सुद्धा चांगली विरघळली आहे. तर बघा साखर चांगली विरघळली. आता आपण काय करूया, आता हा गॅसवर आहे ना मी या गॅसवर हे भांडं ठेवणार आहे आणि गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आपल्याला. आणि हे गरम गरम कॅरमल आहे ना आपल्याला या दुधामध्ये घालून घ्यायचंय. थोडं थोडं घालायचं सुरुवातीला आणि हलवत हलवतच घालून घ्यायचं. आणि बघू शकताय छान असं दाटसर झालेलं मिश्रण. कॅरेमलने आहे ना सुगंध खूप छान येतो. हे एखाद दुसरा मिनिट चांगलं असं फिरवून घ्यायचं, म्हणजे जे कॅरमल केलेलं ना ते दुधामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे. आणि आपण हे मिश्रण आहे ना पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. आणि थंड करत असताना यामध्ये ना आपल्याला कोणत्या जिन्नस घालायच्यात, किती प्रमाणात घालायच्यात त्या सुद्धा मी दाखवणार आहे.
आता हे ना गॅस बंद करूया आणि कलर बघू शकताय, अगदी नॅचरली कलर आलेला आहे. जशी बाहेर कुल्फी मिळते ना सेम तसाच कलर आलेला आहे. आता हे ना आपण पूर्ण थंड करूया आणि पुढं काय करायचंय ते बघूया. तर मिश्रण आहे ना मी गॅसवरून खाली काढून घेतले आणि बघू शकताय अगदी रबडी जशी असते ना दाटसर, असं दाटसर हे मिश्रण झालेले. तर हे मिश्रण आता कोमट आहे पण आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचंय, नाहीतर मग काय होतं जास्त पातळसर होत जातं ते. ते मिश्रण आहे ना आपण एक 5 ते 7 मिनिटं अजून थंड करून घेऊया. तर तुम्ही ना हे मिश्रण फॅन खाली सुद्धा ठेवू शकता. आता बघा मिश्रण आहे ना थोडंसं कोमट झालेलं आहे. आता यामध्ये ना मी घालणार आहे फ्लेवरसाठी वेलची पूड. तर मिश्रण गरम असताना सुद्धा मी घातलं असतं, पण बघा थंड खाली घेतल्यानंतर थंड करून घातलं ना कोमट असताना थोडंसं, तर त्याचा सुवास आहे ना खूप छान येतो कुल्फीला. आणि आता हे मिश्रण आहे ना बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर तुम्ही आहे ना हँड ब्लेंडरचा सुद्धा वापर करू शकता, पण हँड ब्लेंडर काय सगळ्यांकडेच नसतो. आणि तर मग काय करायचं, तर मी इथं ना तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर बघा पहिल्यापेक्षा ना चांगलं दाटसर झालेलं आहे आणि हे मिश्रण आहे ना आत्ता पूर्ण थंड झालेलं आहे. पूर्ण थंड करून घ्यायचंय. आता इथं घेतलं हे मिक्सरचं भांडं. तुमच्याकडं हँड ब्लेंडर असला तर हँड ब्लेंडरचा सुद्धा वापर करू शकता. हे मिश्रण आहे ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. त्याच्यामुळे काय होतं, जशी बाहेर बघा कुल्फी मिळते ना अगदी तसंच टेक्स्चर या कुल्फीला येतं. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि मिश्रण आहे ना आपल्याला एकदाच फिरायचंय, सारखं पल्स मोडवर फिरवायचं नाही, फक्त एकदाच बटन चालू करायचं, 1-2 मिनिटं थांबायचं आणि परत बटन बंद करायचं, असंच फिरवून घ्यायचं. तर तसं फिरवून घेते मी मिक्सरवर. तर आता चेक करूयात. ते बघा असं फेस आलेलं आलं ना तर कुल्फी ना अगदी आपली दाटसर होती, छान होती. जशी आपल्याला बाहेर मलाईदार मिळते ना सेम तशीच होती. आणि बघू शकताय अगदी क्रीमी क्रीमी हे मिश्रण तयार झालेले. आता हे मिश्रण मी काय करणार आहे, जो पॅन होता ना या पॅनमध्येच काढून घेणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल परत गरम करायचं का, तर नाही. यामध्ये ना एक आपण पावडर घालणार आहे, त्याने आहे ना जशी आपल्याला बाहेर दाणेदार कुल्फी मिळते ना सेम तशीच लागते. इथं ना बघा मी काजू, बदाम आणि पिस्ता याची पूड करून घेतली आहे. तर अगदीच बारीकसर केलेली नाहीये, तुम्हाला दाखवते. हे बघा थोडीशी रवाळ ठेवलेली आहे आणि ही पूड आहे ना आपल्याला यावर अशी घालून घ्यायची आहे. याने आहे ना जे आपलं कुल्फी आहे ना त्याचं जे स्ट्रक्चर आहे ना अगदी रवाळ येतं आणि हे चांगलं आहे ना यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. तर तुम्ही आहे ना दूध आटवत असताना सुद्धा घालू शकता, पण आपण दूध जेव्हा आहे ना हँड ब्लेंडरने फिरवतो किंवा मिक्सरमधून काढून घेतो ना तर त्यामुळे ना हे पूर्ण दुधामध्ये वाटलं जातं आणि आपल्याला अगदीच बारीकसर करायचं नाहीये. थोडंसं याचे चंक्स दाताखाली आले ना तर ते छान लागतात. आता हे मिश्रण आपलं तयार झालंय कुल्फी मोल्डमध्ये घालायला. जर तुमच्याकडं कुल्फी मोल्ड असेल ना तर त्यामध्ये घालू शकता, पण सगळ्यांकडं काही कुल्फी मोल्ड नसतात. तर अशा वेळेस काय करायचं, तर या ट्रिकने तुम्ही करू शकता. तर ट्रिक काय आहे ना ती बघूया. आपण जे यामध्ये कॅरेमल घातले ना तर त्या कॅरेमलने ना या कुल्फीला ना सुगंध खरंच खूप छान सुटलाय. आता हे ना पॅन एका साईडला करूया. इथं ना असे दोन स्टीलचे ग्लास घेतलेत छोटे. तर बघा अशी छोटी छोटी लहान मुलांची पाणी प्यायची ग्लास सगळ्यांकडेच उपलब्ध असतात. ज्यांच्या घरात लहान मुलं असतील, आपण प्रवासाला ही ग्लास बघा घेऊन जातो. तर ही खूप जुनी ग्लास आहेत, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या काळातली ही ग्लास आहेत. तर त्या ग्लासांचा मी असा वापर करणार आहे. तर ह्या ग्लासामध्ये ना मी हे थोडं थोडं मिश्रण घालून घेणार आहे. तर आता इथे एक ग्लास घेतला, या ग्लासमध्ये सुद्धा मी घालून घेणार आहे. इथं ना मी ॲल्युमिनियमची फॉईल घेतली. ॲल्युमिनियमची फॉईल नसेल तर तुम्ही आहे ना जी आपली प्लास्टिकची पिशवी असते ना ती सुद्धा यावर ठेवू शकता. असं ठेवलं ना, ॲल्युमिनियमच्या फॉईलने रॅप केलं ना तर यावर आहे ना आईस म्हणजे बर्फाचा लेअर जमा होत नाही. ते बघा असे 3 ग्लास मी तयार करून घेतलेली आहेत. आणि आता ही तिन्ही ग्लास आहेत ना मी ठेवणार आहे फ्रीजरमध्ये किमान 7 ते 8 तासासाठी. आणि मग बघूया आपण याचं अगदी बाहेर जसं क्रीमी क्रीमी आईस्क्रीम कुल्फी मिळते तशी बनते की नाही ते. ते बघा 7 ते 8 तास झालेत आणि आता मी फ्रीजरमधून काढले, बघू शकता आत्ताच काढलेलं आहे हे फ्रीजमधून, दिसत असेल तुम्हाला. तर आपण आता डिमोल्ड करून बघूया. ते बघा बर्फाचा आहे ना अजिबात यावर लेअर जमा झालेला नाहीये. ही सुद्धा काढूया. आणि गरम इतकं होतंय ना की असं मस्त आईस्क्रीम मिळालं कुल्फी. तर तुम्ही ना याचीच मटका आईस्क्रीम सुद्धा करू शकता. आता मी इथं ना बघा आपण बाहेर जो गोळा खातो ना त्या गोळ्याच्या ह्या कांड्या घेतल्यात मी. आणि आपल्याला काय करायचं, याच्या मधोमध असं घालून घ्यायचंय व्यवस्थित आणि हाताने ना असं थोडंसं फिरवायचं. म्हणजे काय होतं, हाताची जी ऊब आहे ना ती याला मिळते आणि आईस्क्रीम लगेच निघतं सुद्धा. तर आपण काढूया.
ते बघा, अगदी सुंदर असं आईस्क्रीम निघाले. दिसायला अगदी सुंदर दिसतं काजूमध्ये लपटून घेतल्यानंतर आणि बाहेरच्या पेक्षा सुंदर होतं. आता दुसरं बघूया. एकदम क्रीमी क्रीमी असं हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. अजिबात बर्फाचा लेअर यावर जमा झालेला नाहीये. ते बघा, दिसायलाच अगदी आकर्षक असं दिसतंय आणि मुळात आहे ना याचा बर्फाचा लेअर यावर जमा झालेला नाहीये. तर आहे ना बघा, घरातल्या साहित्यामध्ये हे आईस्क्रीम बनवलंय. तर एकदा ना या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि उन्हाळ्यामध्ये अशा थंडगार आईस्क्रीमचा आस्वाद सुद्धा घ्यायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.